नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhankurवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की महावितरणच्या accountant च्या जागा निघालेल्या आहे, त्या आहेत चारशे अडुसष्ट जागा आणि तो फॉर्म आपण सर्वांनी भरलाच असाल जर आपलं बी कॉम, बी बी ए किंवा बी एम एस असेल तर. तर इथे आपण जे accountant साठी जो प्रोफेशनल सिलेबस आहे तो आहे पन्नास क्वेश्चन एकशे दहा मार्क. आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की दीडशे मार्काचा पेपर असणार आहे, त्यात पन्नास क्वेश्चन जे आहे ते Account वर असेल, त्याचे एकशे दहा मार्क हा त्याचा वेटेज आहे. तर Account चा अभ्यास आपण इथे करणार आहोत. याआधी पण आपण Account चे जे बेसिक आहे व्हिडिओ ते आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहे. मध्यातल्या काही काळामध्ये मला वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे मी काही जास्त व्हिडिओ टाकू शकलो नाही, पण आता मी कंटिन्यू जास्तीत जास्त व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. accounting चं बेसिक आपण आपल्या चॅनलवर कव्हर करणार आहोत. तर इथे आपण mock test जे घेत आहोत ती जनरल प्रश्न आहे, accounting चे बेसिक आहे. जर आपली रिव्हिजन याच्यातून होत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. त्याच्या जे ॲडव्हान्स जर तुम्हाला जर mock test सिरीज चांगली वाटली, टेस्ट सिरीज, तर कमेंट करा, आपण अजून चांगले जास्तीत जास्त आणि कठीण प्रश्न इथे या मॉक टेस्टमध्ये आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. बघा, पहिला प्रश्न आहे, the asset that can be easily converted into cash within a short period that is one year or less are known as. म्हणजे अशी ॲसेट जी इझिली कॅशमध्ये कन्वर्ट करता येते. बघा, तुम्हाला सर्वांना माहिती असेल की बिझनेसमध्ये आपल्याजवळ ॲसेट असते आणि काही ॲसेट असे असतात ज्या इझिली आपण कॅशमध्ये त्याला काय करू शकतो, कन्वर्ट करू शकतो. ठीक आहे, तर त्याला काय म्हणतात बघा, त्याचं इथं आहे current asset, fix asset, tangible asset, investment asset. तर याचा आन्सर आहे, आन्सरच्या आधी मी तुम्हाला ऑप्शन सांगून देतो. बघा, इन्व्हेस्टमेंट जे आहे ते काय असते की आपण एखादी इन्व्हेस्टमेंट करतो आपल्या कंपनीमध्ये, तर त्याला आपण इझिली कॅशमध्ये कन्वर्ट करू शकत नाही, कारण की इन्व्हेस्टमेंट मोस्टली आपण लॉंग टर्मसाठी करतो किंवा मोठ्या प्रमाणात करतो. ठीक आहे, तर जसं आपण एखादं फिक्स डिपॉझिट करू किंवा कशात पैसे गुंतवू किंवा आपण बिल्डिंगमध्ये इन्व्हेस्ट केली, लँडमध्ये इन्व्हेस्ट केली, तर हे इझिली कॅशमध्ये कन्वर्ट होत नाही, त्यामुळे हे ऑप्शन नाही आहे. सी वाला इंटँजिबल ॲसेट. इंटँजिबल ॲसेट म्हणजे कोणतं आहे, जसं पेटंट आहे, ठीक आहे, पेटंट्स आहे, कॉपीराईट आहे, ठीक आहे, त्याचप्रमाणे ट्रेडमार्क आहे. तर हे इंटँजिबल ॲसेट आहे. इंटँजिबल ॲसेट म्हणजे काय होते की अशी ॲसेट ज्याला आपण टच करू शक शकत नाही, बघू शकत नाही, त्याला इंटँजिबल ॲसेट म्हणतात. तर हे पण आपण इझिली कॅशमध्ये कन्वर्ट नाही करू शकत, कारण की या ॲसेटची एक व्हॅल्यू असते. ठीक आहे, याची एक व्हॅल्यू असते, पण याला आपण विकून पटकन कॅशमध्ये कन्वर्ट नाही करू शकत, म्हणून हे पण ऑप्शन नाही आहे. नंतर आहे फिक्स ॲसेट. फिक्स ॲसेट कोणती कोणती असते, जसं आहे लँड आहे, ठीक आहे, बिल्डिंग आहे, त्याचप्रमाणे मशिनरी आहे, तर ह्या सगळ्या काय आपल्या फिक्स ॲसेट आहे. तर ही ॲसेट विकून पैसा येतो, पण याला आपण इझिली एका वर्षात कॅशमध्ये कन्वर्ट नाही करू शकत. आपण बँक ही सॉरी आपण लँड ही काय करतो, लॉंग टर्मसाठी खरेदी करतो, बिल्डिंग जी असते ही लॉंग टर्मसाठी असते. ठीक आहे, आणि ती आपल्याला हवी तेव्हा आपण विकून त्याचं कॅशमध्ये कन्वर्ट करू शकत नाही आणि ते इझी पण नसते. तर हे पण ऑप्शन नाही आहे. तर मग याचा ऑप्शन काय येईल, याचा ऑप्शन आहे ए, करंट ॲसेट. ठीक आहे, करंट ॲसेटमध्ये कोणते आहे, तर जसं कॅश इन हँड असेल, ठीक आहे, कॅश इन हँड असेल किंवा कॅश ॲट बँक असेल किंवा बिल्स रिसिवेबल असेल, ह्या सगळ्या काय आहे करंट ॲसेट आहे. म्हणजे ह्या अशा ॲसेट आहे जे आपण इझिली कॅशमध्ये कन्वर्ट करू शकतो. तर करंट ॲसेट एक अशी ॲसेट असते, त्याचं नावच करंट ॲसेट आहे, त्याच्यामुळे ती एक जी ॲसेट एक वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी असते त्याला करंट ॲसेट म्हणतात आणि ती इझिली कॅशमध्ये कन्वर्ट होते. दुसरा प्रश्न आहे, net profit is calculated in which of the following account. बघा, नेट प्रॉफिट हा खालीलपैकी कोणत्या Account वर कॅल्क्युलेट केला जातो.
तर इथे चार Account दिले आहे, profit and loss, balance sheet, trial balance आणि ट्रेडिंग Account. तर बघा, आपण सर्वात पहिले ट्रेडिंग Account घेऊ. ट्रेडिंग अकाउंटमध्ये काय असते? एक असते डेबिट साईड, ठीक आहे, दुसरी असते क्रेडिट साईड. ठीक आहे, इथे आपण ट्रेडिंगचे काही डायरेक्ट एक्सपेन्सेस आहेत ते आपण इकडे लिहितो, जे काही आपला स्टॉक असेल किंवा सेल्स असेल ते आपण इथे लिहितो. ठीक आहे, तर इथे जेव्हा आपण याची जे टोटल करतो खाली, ठीक आहे, तर इथे जो येतो तो काय असतो, तो जर आला तो काय असतो, ग्रॉस प्रॉफिट असतो, ग्रॉस प्रॉफिट किंवा ग्रॉस लॉस. ठीक आहे, हा ट्रेडिंग अकाउंटमध्ये येतो, ते त्याच्यामुळे नेट प्रॉफिट इथे आपल्याला कळतो का? इथून नाही कळत. ट्रायल बॅलन्स कशाला असतो? ट्रायल बॅलन्स हा शेवटी जे आपण accounting म्हणजे पोस्टिंग करतो त्याची जे ॲक्युरसी चेक होते, अरिथमॅटिक ॲक्युरसी जी चेक केली जाते ट्रायल बॅलन्सने केली जाते. तर नेट प्रॉफिट इथून कळतो का? इथून नाही कळत. त्यानंतर आहे बॅलन्स शीट. बॅलन्स शीटमध्ये नेट प्रॉफिट कळतच नाही, कारण बॅलन्स शीटमध्ये आपण ॲसेट आणि लायबिलिटीबद्दल सर्व माहिती दिलेली असते आणि कॅपिटल असते, तर इथून आपल्याला नेट प्रॉफिट कळत नाही. तर आपल्याला नेट प्रॉफिट कळतो प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमधून. ठीक आहे, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की हा प्रॉफिट अँड लॉस Account जे आहे डेबिट साईड ही असते क्रेडिट साईड. ठीक आहे, इथे डेबिट साईडला आपण सगळे आपले एक्सपेन्सेस लिहितो आणि क्रेडिट साईडला आपली इन्कम असते. ठीक आहे, जेव्हा इन्कम, ठीक आहे, आपण जे टोटल करतो इथे टोटल, ठीक आहे, ही जी साईड आहे इन्कम साईड, ही जेव्हा जास्त येते तर ही टोटल आपण इथे लिहितो. ठीक आहे, म्हणजे ही जेव्हा टोटल जास्त होते त्यातून आपण ही एक्सपेन्स म्हणजे डेबिट साईडची टोटल मायनस करतो आणि इथे जे लिहितो ते काय असते, आपली नेट इन्कम असते. ठीक आहे, म्हणजे profit of profit and loss स्टेटमेंटमधून आपल्याला नेट इन्कम कळते. ठीक आहे, तर आपला इथे आन्सर आहे ए. तिसरा प्रश्न आहे, which of the following best explain fix asset. बघा इथे काय म्हटलं, बेस्ट एक्सप्लेन म्हटलं आहे. ठीक आहे, एक लक्षात असू द्या की जे खालील चार ऑप्शनपैकी जे सर्वात चांगलं डिस्क्राईब करते की फिक्स ॲसेट काय आहे. Are bought to be use in business, म्हणजे ती बिझनेसमध्ये आणल्या जाते. जनरली आपण बिझनेसमध्ये काय आणलं जाते, कॅपिटल आणलं जाते. ठीक आहे, तर याला आपण ॲसेटमध्ये फिक्स ॲसेटमध्ये काउंट करत नाही. दुसरं आहे are expensive items bought for the business. आता समजा एखाद्या जो ओनर आहे त्याने एखादा एक्सपेन्सिव्ह आयटम बिझनेसमध्ये आणला, ठीक आहे, तर याला आपण कॅपिटलमध्येच मोस्टली कन्वर्ट कर कन्सिडर करतो. ठीक आहे, याला आपण फिक्स ॲसेटमध्ये कन्वर्ट कन्सिडर करत नाही. किंवा इथे काय म्हटलं की बेस्ट म्हटलं आहे तर आपण बाकी ऑप्शन बघून घेऊ, त्यानंतर आपल्याला डिसाईड करेल. त्यामुळे हे दोन तर नाही आहे. तिसरं आहे are items which will not wear out quickly. ठीक आहे, हे ऑप्शन होऊ शकते पण हे तितकंसं बेस्ट एक्सप्लेन करत नाही. चौथे ऑप्शन पाहून घेऊ मग बघू. Are of long life and are not purchased specially for resale, म्हणजे हे आहे ऑप्शन डी चांगलं एक्सप्लेन करते सर्वात. ठीक आहे, त्याचमुळे हे आपलं ऑप्शन आहे, कारण की जी फिक्स ॲसेटची काय असते, एक लॉंग लाईफ असते आणि not purchased specially for resale म्हणजे जी रिसेल करायला आपण स्पेशली विकत घेत नाही. ठीक आहे, तर आपण फिक्स ॲसेट कशासाठी विकत घेतो, तर फिक्स ॲसेटद्वारे आपल्याला एक इन्कम व्हावी. ठीक आहे, ती आपली एक याची संपत्ती आहे, जसं लँड आहे, बिल्डिंग आहे, ठीक आहे, मशिनरी आहे. मशिनरी काय होते, मशिनरीचा यूज होते आणि त्याद्वारे आपण कॅश जनरेट करतो. ठीक आहे, त्याद्वारे आपण आपलं बाकी गोष्टी करत असतो या कंपनीमध्ये लागतात. फर्निचर आहे तो ते आपण आपल्या प्रोडक्ट म्हणजे बिझनेसमध्ये जे ॲक्टिव्हिटी कॅरी रोज करतो त्यासाठी ते यूज होते.
तर इथे काय विचारलं? बेस्ट एक्सप्लेन. तर काय होतं? बेस्ट एक्सप्लेन आहे ऑप्शन डी. बघा, चौथा क्वेश्चन आहे, suppliers personal account are seen in. बघा, सप्लायर्स पर्सनल अकाउंट खालीपैकी कोणत्या ह्याच्यात येतो, म्हणजे कोणत्यात दिसतो? बघा, सेल्स लेजरमध्ये दिसतो का, की नॉमिनलमध्ये दिसतो, परचेसमध्ये त्यात ज्याच्यात गणना होते का याची किंवा येते का, किंवा लेजरमध्ये? तर बघा, जेव्हा आपण माल सेल करतो, जर आपण एखाद्याला माल सेल केला, ठीक आहे, तर हा काय असतो? ज्याला सेल करतो, ठीक आहे, तर त्याला त्याला काय म्हणतो आपण? डेटर म्हणतो. ठीक आहे, जर आपण त्याला उधारीवर सेल केला तर, ठीक आहे, डेटर असतो किंवा हा आपला कस्टमर असतो. ठीक आहे, म्हणून सप्लायर तर हा येणार नाही, त्याच्यामुळे हे ऑप्शन नाही आहे. नॉमिनल लेजर, नॉमिनल लेजरमध्ये काय येते? एक्सपेन्सेस येते, इन्कम येते. ठीक आहे, इथे सप्लायर हा पर्सनल अकाउंट, पर्सनल अकाउंट येत नाही याच्यात, त्याच्यामुळे हेही नाही आहे. ठीक आहे, परचेस लेजर. आता बघा, जेव्हा आपण एखादा माल परचेस करतो, ठीक आहे, आपण एखादा माल परचेस केला, पकडून घ्या क्रेडिटवर, तर ज्या व्यक्तीकडून आपण परचेस करतो त्याला एक ते आपण क्रेडिटर म्हणतो, ठीक आहे, किंवा तोच आपला सप्लायर पण असतो. ठीक आहे, कारण की जर ए बी सी हा एक विक्रेता आहे, याच्याकडून जर मी माल परचेस केला तर हा सप्लायर झाला ना. ठीक आहे, कारण की याने मला माल सप्लायर केला आहे, तर हा काय सप्लायर पर्सनल अकाउंट आहे. तर हा कोणत्या लेजरमध्ये दिसेल? परचेस अकाउंटमध्ये. जे आपण परचेस करू, ठीक आहे, तर आपण जो काही परचेस होईल, जर आपण गुड्स परचेस केले तर आपण काय लिहू? परचेस अकाउंट डेबिट टू सप्लायरचं नाव ठेवू इथे, ठीक आहे, किंवा क्रेडिटरचं नाव लिहू, ए बी सी जे काही असेल ते. तर सप्लायरचं नाव कोणत्या अकाउंटला येईल? ठीक आहे, म्हणजे कुठे दिसेल तो? परचेस अकाउंटला दिसेल. ठीक आहे, तर याचा ऑप्शन राईट आन्सर आहे purchase ledger. State the meaning of debit balance. बघा, एकदम सिम्पल क्वेश्चन आहे, डेबिट बॅलन्सचा मिनिंग विचारला आहे. पहिलं ऑप्शन काय? Total of credit side is greater than total of debit side. बघा, आता इथे दोन बाजू असतात अकाउंटला, तुम्हाला ही असते डेबिट आणि ही असते क्रेडिट. ठीक आहे, जर क्रेडिट साईड मोठी असेल, समज पकडून घ्या हा क्रेडिट बॅलन्स आहे, क्रेडिट बॅलन्स हा डेबिटपेक्षा मोठा असेल, ठीक आहे, तर त्याला आपण क्रेडिट बॅलन्स म्हणतो. ठीक आहे, हा लिहितो आपण डेबिट साईडला. म्हणजे बघा, जर क्रेडिट साईड मोठी आहे, समज सपोज शंभर रुपये क्रेडिट आहे, क्रेडिट साईड आहे आणि डेबिट साईड ऐंशी रुपये आहे, ठीक आहे, तर ही मोठी आहे, हा जो बॅलन्स आहे इथला शंभर, इथं शंभरच येईन खाली आणि इथे पण शंभर येईन, म्हणजे बॅलन्स किती येईल? वीस रुपये. ठीक आहे, तर हा जो बॅलन्स आहे हा लिहितो आपण डेबिट साईडला, पण याला काय म्हणतात? याला क्रेडिट बॅलन्सच म्हणतात. ठीक आहे, जो आपण लिहितो डेबिट साईडला पण तो असतो क्रेडिट बॅलन्स. तर इथे काय विचारलं? डेबिट बॅलन्सचा मिनिंग विचारला आहे. क्रेडिट साईड मोठी असेल आणि डेबिट साईड छोटी असेल तर हे असणार नाही, कारण की तो क्रेडिट बॅलन्स असेल. इथे काय म्हटलं आहे? Debtor balance is greater than creditor balance. Debtor balance आणि क्रेडिटर बॅलन्सचा काही संबंध येत नाही इथे, त्याच्यामुळे हेही नाही आहे. तिसरं बघा, the total of debit side is greater than total of credit side. आता बघा, आता पुन्हा एकदा मी हे करतो, हा डेबिट साईड ही credit, total of debit side is greater, पकडून घ्या डेबिट साईडची टोटल जी आहे ही शंभर रुपये आहे. ठीक आहे, आणि क्रेडिट साईडची जी टोटल आहे ही ऐंशीच आहे. ठीक आहे, तर मग बॅलन्स काय येईल? हा बॅलन्स येईल वीस रुपये इथे. ठीक आहे, आता बघा डेबिट साईड मोठी आहे आणि क्रेडिट साईड छोटी आहे, ऐंशी होते ना क्रेडिट, म्हणजे बॅलन्स किती आला? वीस आला. तर हा बॅलन्स आपण क्रेडिट साईडला लिहिला आहे, पण हा आहे काय? हा डेबिट बॅलन्स आहे. ठीक आहे, तर इथे काय म्हणते? टोटल ऑफ डेबिट साईड म्हणजे ही debit side is greater than total of credit side, म्हणजे जेव्हा डेबिट साईड ही क्रेडिटपेक्षा मोठी असते तेव्हा तिथे हा डेबिट बॅलन्स असतो. ठीक आहे, तो आपण क्रेडिटला लिहिलेला आहे पण तो डेबिट बॅलन्स असतो. तर याचं योग्य आन्सर आहे, राईट आन्सर ते ते काय येईल? Total of debit side is greater than total of credit side. In the bills of exchange which two parties can be same? Bills of एक्सचेंजमध्ये कोणत्या दोन पार्टीज सेम असतात? बिल्स ऑफ एक्सचेंजमध्ये तीन पार्टी असतात, ड्रॉवर, ड्रॉई अँड पेई. ठीक आहे, तर कोणत्या दोन सेम असतात? ड्रॉवर अँड ड्रॉई असतात का, किंवा पेई अँड ड्रॉवर असतात का, किंवा पेई आणि सॉरी पेई आणि ड्रॉई असतात का, किंवा पेई आणि ड्रॉ असतात का, किंवा two parties cannot be same, किंवा त्या सेम नसतात का? तर बघा आता आपण बघू, एक्सप्लेनेशन बघू. बघा, हा एक असतो ड्रॉवर, दुसरा असतो ड्रॉई आणि तिसरा असतो पेई, अशा तीन पार्ट असतात. ठीक आहे, आता मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो. बघा, हा एक आहे, हा व्यक्ती आहे. ठीक आहे, पकडून घ्या, हा ड्रॉवर आहे. ड्रॉवर म्हणजे काय? ज्याने बिल बिल ऑफ एक्सचेंज जो ड्रॉ करतो, म्हणजे ज्यांनी बिल्स ऑफ एक्सचेंज बनवून जो दुसऱ्याला पाठवतो त्याला आपण ड्रॉवर म्हणतो. ठीक आहे, तर हा सपोज ड्रॉवर आहे. ठीक आहे, मी फक्त डी लिहितो. यांनी या व्यक्तीवर bills of bills of exchange काढला आहे. कोणावर काढलं जाते? ड्रॉईवर. म्हणजे हा जो व्यक्ती आहे हा ए वाला, ठीक आहे, आणि हा बी आहे. ए वाला व्यक्तीनी आणि त्यांनी त्याच्यावर बिल्स ऑफ एक्सचेंज ड्रॉ केला आहे, म्हणजे त्याला त्या बिलाचे पैसे इतके इतके दिवसात मिळणार बा. जो बिल ड्रॉ करतो त्याला ड्रॉवर म्हणतात आणि ज्याच्यावर बिल काढला काढलं त्याला ड्रॉई म्हणते. ठीक आहे, आता आता पुन्हा एक तिसरा व्यक्ती असतो इथे आहे. ठीक आहे, आणि जो ड्रॉवरनी जर म्हटलं की हे जे पैसे आहेत तू मला न देता ह्या व्यक्ती या सीला, आपण इथं सी घेऊ याला, या सीला देऊन दे. ठीक आहे, म्हणजे बिल एनी बिल ड्रॉ केलं बीवर आणि बीला म्हटलं की तू सीला पेमेंट करून टाक, तर सी कोण झालं? सी झाला पी. पे का झाला? कारण की त्याला पैसे म्हणजे दिले जाईल. एने बिल ड्रॉ केला, ठीक आहे, बीवर, ठीक आहे, आणि बीला काय म्हटलं, म्हणजे ए झाला ड्रॉवर, बी झाला ड्रॉई, ठीक आहे, आणि सी झाला पे. सीला म्हटलं देऊन टाक. परंतु इथे जर असं दुसरी कंडिशन अशी होऊ शकते की हा जो आहे ए, याने बिल ड्रॉ केला बीवर, ठीक आहे, एनी ए ड्रॉवर आहे, ठीक आहे, त्यांनी बिल ड्रॉ केलं बीवर, पण त्यांनी काय म्हटलं की पैसे तू मला दे, म्हणजे एखाद्या गोष्टीचे जे पैसे असेल तो सीला न देता मलाच वापस कर. तर इथे काय होईल, हा ए जो आहे हा ड्रॉवर होईल, बी ड्रॉई आहे, परंतु पैसे पुन्हा सीलाच परत करायला सांगितले आहे. ठीक आहे, तर मग इथे सी काय होईल, सी पेई होईल. पेई म्हणजे काय, ज्याला पैसे दिले जाते. ठीक आहे, म्हणजे आता बघा इथे काय झालं, ए जो आहे हा ए जो आहे हा का झाला, हा ड्रॉवर आहे कारण की यांनी बिल ड्रॉ केलं. ठीक आहे, या कंडिशनमध्ये बी काय, बी ड्रॉई आहे कारण की त्याच्यावर बी ड्रॉ केला आलं, आणि पुन्हा बीनी सीला पैसे, एलाच पैसे परत केले, त्यामुळे ए इथे काय झाला, पेई झाला.
ठीक आहे, म्हणजे ए ड्रॉवर पण आहे, ए पेई पण आहे. ठीक आहे, आलं लक्षात? ए हा ड्रॉवर पण आहे आणि ए हा पेई पण आहे, कारण की एने बिल ड्रॉ केलं म्हणून तो ड्रॉवर झाला. ठीक आहे, बीवर बिल ड्रॉ केलं म्हणून तो ड्रॉ झाला, परंतु पैसे पुन्हा एलाच मिळाले. ठीक आहे, म्हणून ए पेई झाला. तर इथे कोणत्या दोन पार्टी सेम आहेत? तर बघा, ह्या दोन पार्टी ज्या आहे ना, ह्या दोन पार्ट्या ह्या सेम आहे, कोणत्या? ड्रॉवरच्या आणि पेईच्या. तर ऑप्शन बघा, ते ऑप्शन आहे तिसरं. तर कोणत्या बिल ऑफ एक्सचेंजमध्ये कोणत्या दोन पार्ट्या सेम असू शकतात? तर काय येईल? पेई आणि ड्रॉवर. त्याचं ऑप्शन काय येईल आपलं? सी येईल. इथे आपण बघितलंच आहे की पेई आणि ड्रॉवर ह्या दोन पार्ट्या सेम असू शकतात. In partnership which of the following is called compulsory retirement of the partner? बघा, पार्टनरशिप फर्ममध्ये जे पार्टनर असतात ते रिटायर होतात आज नाही उद्या. तर कोणत्या टाईपच्या जे रिटायरमेंट असते त्याला कंपल्सरी रिटायरमेंट असं म्हटलं जाते. बघा, पहिलं ऑप्शन बघू, when partners age is sixty. बघा, जनरली काय होते, गव्हर्नमेंट जॉबमध्ये काय असतं की सिक्स्टीवाला हा रिटायर होतो, परंतु पार्टनरशिपमध्ये असं काही अट नसते. ठीक आहे, तो सिक्स्टी नंतरही काम करू शकतो, कारण की तो दुसरा पार्टनर असतो, त्याच्यामुळे ते कंपल्सरी त्याला रिटायरमेंट हे म्हणता येणार नाही, म्हटलं जात नाही. दुसरं काय, when partner take voluntary retirement. बघा, नावातच व्हॉलेंटरी आहे, कंपल्सरी कसं होईल? कारण की त्याने तर ऐच्छिक रिटायरमेंट घेतली आहे ना, तर ती कंपल्सरी होऊ शकत नाही. ठीक आहे, मग तिसरं ऑप्शन काय की on the death of partner. बघा, जेव्हा पार्टनरची डेथ होते तेव्हा तो रिटायर होतो. ठीक आहे, म्हणजे तो पार्टनर राहतच नाही ना. जर एखाद्या पार्टनरची डेथ झाली तर तो रिटायर झाला ना, म्हणजे त्याच्यामुळे त्यालाच म्हणजे जेव्हा डेथ होते पार्टनरची त्याला कंपल्सरी रिटायरमेंट म्हटलं जाते. तर इथे कंपल्सरी रिटायरमेंट कोणता आहे विचारला आहे, तर ऑप्शन आहे C. Installment system is govern by which act? बघा, hire purchase system, installment system तुम्हाला माहीतच असेल, नसेल तर आपण जे येणारे जे लेक्चर आहे त्यामध्ये आपण हायर परचेस, इन्स्टॉलमेंट सेल ह्या सगळ्या गोष्टी आपण शिक शिकणार आहोत. इथे मी काही जास्त एक्सप्लेन करत नाही, कारण की इथे फक्त ॲक्ट विचारला आहे. तर system is govern by which act, तर कोणत्या ॲक्टने हा गव्हर्न होतो? तर हा होतो sales of good act, sales of goods act एकोणीसशे तीस. ठीक आहे, तर ह्या ह्या ॲक्टने हा गव्हर्न होतो. कोणता? इन्स्टॉलमेंट. ह्याच्यात काय असते की आपण जेव्हा एखादी वस्तू हप्त्यावर घेतो, म्हणजे इन्स्टॉलमेंटवर घेतो, ठीक आहे, तर त्याचा पण एक ॲक्ट असतो. तर तो कोणत्या ॲक्टनुसार म्हणजे तो आहे, जे इन्स्टॉलमेंट सिस्टीम आहे कोणत्या ॲक्टनुसार चाल चालते, तर ती आहे sales of goods act. येणारे जे व्हिडिओ आहे त्यात आपण कॉन्सेप्ट वाईज व्हिडिओ घेणार आहोत, तर त्यात हे पण कव्हर होऊन जाईल. नॉर्मल गेन रिकामी जागा the normal cost of production. बघा, normal gain increase normal cost of production, normal gain decrease normal cost of production, normal gain does not increase normal cost of production and normal gain does not decrease normal cost of production. बघा, नॉर्मल गेन, ॲबनॉर्मल गेन हे कसं आहे, हे कॉस्टिंगचं आहे. ठीक आहे, हा कॉस्टिंगचा पार्ट आहे. ठीक आहे, त्याच्यात काय होतं की नॉर्मल गेन, याचं उत्तर सांगून देतो मी तुम्हाला. Normal gain does not increase the normal cost of production, म्हणजे नॉर्मल गेन जे असतो ना तो no cost of production increase करत नाही. जेव्हा कॉस्ट ऑफ प्रोडक्शन इन्क्रीज होते ना त्या तो नॉर्मल गेन नसतो. ठीक आहे, तर याच्याबद्दल डिटेल पण आहे ना आपण नेक्स्ट व्हिडिओ घेऊ, कारण की कसं आहे हा एक मोठा टॉपिक आहे कॉस्टिंगचा. त्यात नॉर्मल गेन, ठीक आहे, ॲबनॉर्मल गेन अशा बऱ्याचशा गोष्टी असतात आणि ते कॉन्सेप्ट वाईज जर आपल्याला जेव्हा ते समजेल तर हे प्रश्न पण इझी जाईल. आता हे माझ्याकडे हे प्रश्न काढलेले होते म्हणून मी इथे ॲक्ट केला, खरं तर हा मी इथे करायला नव्हता पाहिजे, परंतु जेव्हा आपण कॉन्सेप्ट वाईज जाऊ ना, कारण की हा कॉन्सेप्ट असा दोन मिनिटात समज समजवता नाही येणार, यासाठी नॉर्मल गेन, ॲबनॉर्मल गेन, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यावं लागेल. त्यानंतर हा प्र-, प्रश्न आपण इझिली सोडवू शकाल. तर एवढंच लक्षात ठेवा की नॉर्मल गेन आहे हा normal cost of production increase करत नाही. दहावा आणि शेवटला प्रश्न आहे, which of the following can be a suspense account. बघा खालीलपैकी कोणता सस्पेंड Account असू शकतो. सस्पेन्स Account म्हणजे काय? बघा जेव्हा माहिती आहे का आपण, अ, आपलं जे ट्रायल बॅलन्स बनवतो ना, ठीक आहे, ट्रायल बॅलन्स जेव्हा बनवले जाते तेव्हा काय होतं की पुष्कळदा, अ, एखादी जे, अ, अमाऊंट असते ती मॅच होत नाही. ठीक आहे, आपण जे Account टॅली करतो तर अमाऊंट मॅच होत नाही. तर काय, काय करतो माहिती का, आपण ती अमाऊंट आहे ना, ती अमाऊंट, अ, आपण सस्पेन्स अकाउंटला टाकतो. ती अमाऊंट आपण कुठं टाकतो, सस्पेंड नावा Account नावाचं एक Account बनवतो, ठीक आहे, आणि ती अमाऊंट तिथे आपण टाकतो. आणि त्यानंतर जेव्हा मग सर्व मॅचिंग होते, ट्रायल बॅलन्स वगैरे हो-, बनवला जातो, तर ते जेव्हा आपण मग जेव्हा आपल्याला माहीत पडते की ती अमाऊंट कोणती आहे, तर आपण ती Account त्या, अ, ती अमाऊंट त्या अकाउंटला ट्रान्सफर करतो आणि सस्पेन्स Account क्लोज करतो. तर हा कोणता असू शकतो? तर बघा आता तो पर्सनल असू शकतो का, रिअल असू शकतो का, नॉमिनल असू शकतो का? तर आता बघा जर एखादा पर्सनल Account आहे त्याच्या जर, अ, रिलेटेड जर त्याच्या बॅलन्स रिलेटेड जर काही प्रॉब्लेम आला, ठीक आहे, तर आपण त्याचं काय बनवू, सस्पेन्स Account बनवू, ठीक आहे, आणि ती Account आपण ती अमाऊंट आपण सस्पेन्स अकाउंटला टाकू. तसंच जर रिअल अकाउंटचं पण काही जर प्रॉब्लेम आला, रिअल Account जे काही असतात त्यासंबंधी काही प्रॉब्लेम आला तर तेव्हा पण आपण सस्पेन्स Account बनवू आणि तो टाकू शकतो. त्याचप्रमाणे नॉमिनल Account म्हणजे जिथे एक्सपेन्सेस आणि इन्कम येतात, ठीक आहे, अशापैकी जर एखाद्या कोणत्या अकाउंटमध्ये जर प्रॉब्लेम आला तर तो बॅलन्स जी आहे, ती अमाऊंट जी आहे ती आपण सस्पेन्स अकाउंटला टाकू, ठीक आहे, आणि सस्पेन्स Account बनवू आणि जेव्हा सगळं टॅली होईल तेव्हा ते आपण क्लोज करून टाकू. म्हणजे गोष्ट कशी आहे की हे तिन्ही टाईपचे सस्पेंड Account असू शकतात. जी अमाऊंट टॅली होणार नाही किंवा जी अमाऊंट आपल्याला पहिले हे होणार नाही त्याचा आपण सस्पेन्स अकाउंटला ती अमाऊंट आपण टाकू शकतो, तर तो सस्पेन्स Account त्या टाईपचा होईल. तर तो कोणत्या टाईपचा असू शकतो विचारला आहे, तर ऑब्व्हियसली तिन्ही असतात, त्याच्यामुळे ऑप्शन येईल D, can be of any type, म्हणजे तो ह्या तीनपैकी कोणत्या पण एका टाईपचा असू शकतो. तर मित्रांनो, अ, आशा करतो की हे दहाच्या दहाही प्रश्न तुम्हाला समजले असेल. हे जे आपण एक्सप्लेन केले आहे हे फक्त ॲन्सरच नाही तर याचे आपण ऑप्शन पण एक्सप्लेन केलेले आहे. तर मी फक्त एक डेमो म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला जर हे mock test हे एक्सप्लेनेशन चांगलं वाटलं असेल तर मला कमेंट करा. म्हणजे येणाऱ्या परीक्षेसाठी, म्हणजे आता मे बी एक्झाम जूनकडे वगैरे होऊ शकते, मे जून किंवा जुलैमध्ये पण होईल, तर तोपर्यंत आपण जास्तीत जास्त असे प्रश्न एक्सप्लेनेशनसहित घेऊ. त्याचप्रमाणे जे कॉन्सेप्च्युअल आहे, कारण की accounting मध्ये कसं असते, कॉन्सेप्च्युअल क्लिअरिटी खूप जरुरी असते. जर तुमचे कॉन्सेप्ट क्लिअर असेल तर तुम्ही Account चांगल्या पद्धतीने सोडवू शकता. तर आपण कॉन्सेप्ट वाईज पण व्हिडिओ घेऊ, तसं तुम्ही मला कमेंट करा, म्हणजे मी एकेका कॉन्सेप्टवर व्हिडिओ घेईल आणि त्याच्यानंतर त्याच्यावर mock test घेईल. ठीक आहे, चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, कारण की कारण की आपण फक्त अकाउंटच नाही तर English grammar, Marathi grammar, G K, maths इत्यादीवर पण आपण प्रश्न टाकत असतो, शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो. तर आपण चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल चांगला, मला नसेल वाटलं, काही इम्प्रूव्हमेंट करायची गरज असेल तर तसं सांगा. ठीक आहे.